श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनल Shital's cornerमध्ये. अर्चितच्या दिवसाची सुरुवात ही अर्थातच देवांसाठी फुलं काढून झाली आणि बाटलीतलं कोकोनट ऑइल आळलं की समजायचं आता थंडीला सुरुवात झाली. सो मग छान बाटली उन्हात ठेवली. कशाला पाहिजे? नको पाहिजे. तू जरा व्यवस्थित उन्हात उभा राहा. ऊन कसं खातो अर्चित? ऊन कसं खायचं दाखव मला. ऊन खायचं कसं? कसं खायचं ऊन? ऊन कसं खायचं गुड्डू? <laughs> ऐ, कसं खातात ऊन? कसं खातात अर्चित? यम्मी यम्मी लागतं होय ऊन?
यम्मी यम्मी ऊन खातात होय.
यम्मी यम्मी ऊन लागतं.
बावला आहे का ऊन? बावला ऊन. मी पण तिथे येणार आहे आता. मी येणार आहे तिथं उन्हात बसायला येणार.
आणि कोणी कांदे काढून टाकलेत?
पडल पडल.
कांदे कोणी काढून टाकलेत सगळे? का
धर तिथं नाही, तिथं नाही, तिथं नाही.
भाऊनी काढून टाकलेत होय? भाऊनी का तू?
ए, अर्चितनं काढले तर अर्चितनं. खोटं बोलतोय, खोटं बोलतोय, खोटं बोलतोय. भाव नाही, अर्चितनं काढले.
भाऊनी भाऊनी पसारा घातलाय तो.
होय,
मम्मीला नाव सांगायचं का आपण भाऊंचं? मम्मीला नाव सांगू आपण.
अर्चितनं काढले, अर्चितनं. भावनं नाही, अर्चितनं. काटे घ्या, काटे घ्या.
कोणी काढलाय? कोणी काढलाय पसारा?
भाव धर, भर भर, धर धर धर, भर भर, चल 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 चल.
हे जाऊ दे, हे मीच घेते. चला जा ते भर कांदे, कांदे भर जा.
धर, मम्मीला दे.
जा मम्मीला जाऊन ये कांदे, मग तुला बाहेर घेऊ आपण. मम्मीला जाऊन देऊन ये कांदे पटकन. चला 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 चला. आत्ता हे पाच सहा चिक्कू तोडून आणलेत बाहेरून, तर हे स्वच्छ धुवायचे, त्यानंतर पुसायचे कापडाने आणि स्वच्छ पुसून झाले की मग त्यांना असं पेपरमध्ये गुंडाळून ठेवायचं, जेणेकरून दोन ते तीन दिवसामध्ये ते छान पिकले जातात. सो आता हे चिक्कूसुद्धा मी पुसणार आहे, चांगले ड्राय करणार आहे आणि मग असे पेपरमध्ये बांधून ठेवणार आहे. तर हे आता मी धुतलेले स्वच्छ पुसून घेतले आणि हे असे पेपरमध्ये गुंडाळून ठेवायचे.
सो सगळे चिक्कू मी आता हे असे गुंडाळून घेतलेत. आता हे असेच दोन ते तीन दिवस ठेवून द्यायचे, ऑटोमॅटिक ते पिकतात. दोन दिवसांनी चेक करायचं, मऊ पडलेलं असेल तर चिक्कू पिकलेला असतो.
खेकडे आणले खेकडे, काळ्या पाटीचे खेकडे, छान छान खेकडे
हम्म, कसे मिळाले?
मिळाले अडीचशे रुपये किलो. अर्धा किलो आणले, अर्धा किलो मध्ये किती तीन चार बसले.
हम्म, चला बघूया,
छान आहेत खेकडे काळ्या पाटीचे अगदी.
चला बघूया काळ्या पाठीचे खेकडे. काय ते खेकडा तुला पाहिजे? चावतो खेकडा. खेका काय ते? खेका खेका येते, खाणार तू? हां. सगळ्यात अगोदर खेकडे तीन ते चार वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आणि दहा ते पंधरा मिनटं पाण्यातच ठेवून द्यायचे. त्यानंतर पुन्हा एकदा व्यवस्थित धुवून घ्यायचे आणि खेकड्यांच्या जे काही नांग्या असतात त्या वेगळ्या आणि जे छोटे पाय असतात ते वेगळे, अशा पद्धतीनं करून घ्यायचं. आणि खेकड्या धुताना थोडं व्यवस्थित धुवायचं, कारण खेकडी जरी त्याची नांगी वगैरे काढली असली तरीही त्या नांगीमध्येही थोडा जीव असतो आणि त्या त्याचं उघडझाप ही चालू असते. सो चुकून तुमचं बोट वगैरे त्याच्यामध्ये अडकू शकतं आणि खेकड्याने जर नांगी बंद केली तर पटकन बोट सुटत नाही, त्यामुळे खेकड्या निवडताना थोडीशी काळजी घ्यायची. आहेत नांग्या, ह्या छोट्या नांग्या ह्या आपल्याला टेचायच्या आहेत आणि ही असते खेकड्याची बॉडी. तर हे खोलून काढायचं आपल्याला आणि हा असा पेंदा निघतो, तर हा असा पेंदा काढायचा आपल्याला. तर सगळ्यात अगोदर हे जे वरचं कवर असतं हे असं काढून घ्यायचं. खेकडे अजूनही जिवंत आहे, तुम्ही बघू शकता, हलती आहे खेकडी.
ते टाक.
तर ह्याच्या वरच्या बाजूचा हा पार्ट पण काढून टाकायचा.
हम्म.
का झालं? आणि आता नांग्याच्या साहाय्यानं ह्याच्यातली घाण काढायची अगोदर, जी मध्ये असते इथे.
हम्म. हम्म. हा.
आणि हा जो मधला पिवळा गाभा आहे हा काढून घ्यायचा, हा आपल्याला रश्श्यामध्ये वापरायचा आहे.
ह्याच्यातल्याच घ्या. हम्म, त्यातला पिवळा.
आणि हे जे कवच आहे ह्याच्या आतमध्ये पण हा असाच पिवळा गाभा असतो, हा सुद्धा सगळा काढून घ्यायचा. मधलं काढायचं नाही, मध्ये थोडीशी घाण असते, फक्त कडेचा हा पिवळा गाभा असा काढायचा. तुम्ही <laughs> ही नांगी पण बघू शकता, ही नांगी पण अजून जिवंत आहे, ते उघडतीये बंद होतीये, त्यामुळे थोडं जपून.
हम्म.
आणि हा आहे वेस्ट पार्ट, हे टाकून द्यायचं. अशाच पद्धतीनं दुसरी पण खेकडी सोलून घेऊया. अरे थांब की वायच. आणि अशा प्रकारे मी उरलेल्याही खेकड्या निवडून घेतल्या. आर्चीची एवढी गडबड चालू होती की त्याला असं वाटत होतं की मम्मानं खेकडे हातात घेतली की ती लगेचच निघाली पाहिजे. <laughs> सो मी हातात घेतली की त्याचं लगेच सुरू होतं, नाही निघत आहे का मम्मा, नाही निघत आहे का. आणि अशा प्रकारे सगळ्या खेकड्या छान निवडून घेतल्या. परत पुढची हे काढून द्यायची दोन्ही टोकं. आणि ह्या साईडचा पण इथे एक कडक भाग असतो, हा पण काढून द्यायचा. हा आहे प्यादा, हा असाही ठेवू शकता तुम्ही किंवा याला असं दोन तुकड्यांमध्ये पण डिवाइड करू शकता. अशा प्रकारे ह्याला कट करू शकता, म्हणजे हा खाताही येतो व्यवस्थित. तर आता हे निवडून झालेले आहेत सगळ्या खेकड्या. हे आहेत प्यादे, हे आहेत नांगे आणि हे आहेत छोटे नांगे. तर हे टेचायचे आणि याचा रस काढायचा आणि त्याचं कालवण बनवायचं. आणि हा आहे त्याचा येलो पर्ल, जो फक्त एकदा वॉश करायचा आणि मग कालवणामध्ये टाकायचा. आता सगळ्यात पहिल्यांदा टोपामध्ये तेल घेतलं आहे आणि हा मसाला केला आहे. तर हा मसाला आहे कच्चा कांदा, लसूण, कच्चं खोबरं आणि कोथिंबीर ह्यांचा हा मसाला आहे, वाटण.
वाटण.
जे मगाशी मी दाखवलं की हे मोठे नांगे आहेत आणि हे छोटेवाले आहेत जे पुढं त्याचे पाय असतात, हे आपण मिक्सरला बारीक करून घेणार आहे. हे तुम्ही खलबत्त्यातही टेचू शकता. हे अशा प्रकारे मिक्सरलाही छान बारीक होतं. आता हे म-, याच्यामध्ये आपण पाणी घालणार आहे आणि हे गाळून घेणार आहे.
त्यानंतर हे जे काही आपण आत्ता खेकडे बारीक केले किंवा खेकड्यांचे पाय जे आपण बारीक केले तर त्यामध्ये थोडंसं पाणी ओतायचं आणि आपल्याला हे सगळं गाळून घ्यायचं आहे. तर इथे शक्यतो वस्त्रगाळ करायचं नाही, कारण ज्यावेळी आपण वस्त्रगाळ करतो तर बरेचदा त्याच्यातला जो काही घट्ट भाग असतो तोही वस्त्रगाळमध्ये वरतीच राहतो. म्हणजे खेकड्याचा जो काही मांसल भाग असेल तो सुद्धा कपड्याच्या वरतीच राहतो, ते मग वेस्ट पार्टमध्येच निघून जातं. त्यामुळे शक्यतो अशा प्रकारे गाळणीने गाळून घ्या. तर ही जी आपली पुरणाची गाळण असते ही तीच गाळण आहे ज्याच्या साहाय्याने माझ्या आईने हे गाळून घेतलं होतं. आणि दोन ते तीन वेळा त्यामध्ये पाणी ओतायचं आणि व्यवस्थित गाळून घ्यायचं, जेणेकरून त्याचा जो काही अर्क आहे तो व्यवस्थित उतरला जाईल. आणि तुम्ही बघू शकता किती घट्ट आहे हा रस. सो अशा पद्धतीने दोन तीन वेळा पाणी ओतून मग गाळून घ्यायचं. खूप जास्तही पाणी ओतायचं नाही, अदरवाईज मग ते फार पातळ होऊन जातं. आणि खेकड्यांचा रस्सा ह्याची कन्सिस्टन्सी ही खूप घट्टही नाही ठेवायची, खूप पातळही नाही ठेवायची, थोडासा मीडियम असा ठेवायचा, जेणेकरून तो पिण्यासाठीही छान वाटतो. आणि कारण ज्यावेळी आपण खेकडा बनवतो तर त्यामध्ये बऱ्यापैकी सगळे कठीण पदार्थ असतात खाण्यासाठी, म्हणजे नांगी असेल किंवा प्यादं असेल, त्यामुळे मग थोडंसं रश्श्यानेच जास्ती चव येते याला. सो रस्सा नेहमी मीडियम कन्सिस्टन्सीचाच ठेवायचा. आणि अशा प्रकारे तुम्ही बघू शकता जे वरचं कठीण कवच असतं ते ॲटोमॅटिक वेगळं होतं आणि जो काही त्याचा रस आहे, गर आहे तो खाली निघतो. आणि मी जसं म्हटलं की वस्त्रगाळ शक्यतो करू नका, कारण त्याचा जो घट्ट गर असतो तो सुद्धा वस्त्रगाळमध्ये वरतीच राहतो.
पण हे ओततानाही एक काळजी घ्यायची की जसं आपण घोळून घेतो एखादा पदार्थ त्या पद्धतीनेच हे ओतायचं, जे मी पुढे दाखवेनच. तर इकडे बघू शकता मसाला छान परतून झाला आहे. मसाला व्यवस्थित परतून घ्यायचा अगदी ते त्याला तेल सुटेपर्यंत, कारण जसं मगाशी म्हटलं की हे वाटण हे सगळं कच्चं आहे, जसं की कच्चा कांदा, कच्चं खोबरं, त्यामुळे व्यवस्थित छान परतून परतून घ्यायचं हे वाटण. आणि वाटण छान तेल सोडायला लागलं, अशा प्रकारे भांड्यापासून वेगळं व्हायला लागलं की त्यामध्ये मग कांदा लसूण मसाला चवीनुसार घालू शकता. कांदा लसूण मसाला हा थोडा जास्तच घालायचा, कारण थोडंसं तिखट असंच छान वाटतं खेकड्यांचं कालवण. सो इथे साधारण माझ्या आईने दोन चमचे कांदा लसूण मसाला घातला होता. आणि कांदा लसूण मसाला टाकल्यावरही व्यवस्थित परतून घ्यायचं, कारण वाटण कच्चं होतं त्यामुळे व्यवस्थित परतून परतून मगच पुढची प्रोसेस करायची. सो आता तुम्ही बघू शकता साधारण पाच एक मिनटं छान परतून असं मस्त लालसर रंगावर वाटण आलेलं आहे. आणि यामध्ये आता आपण जो पिवळा गर काढला होता खेकड्यांचा तो मी फक्त एकदा वॉश करून घेतला होता. त्याला फार हे करत बसायचं नाही, फक्त जस्ट पाणी ओतून पाणी काढून टाकायचं त्याचं आणि मग तो गर घालायचा आणि तो सुद्धा चांगला हलवून परतून घ्यायचा व्यवस्थित. तो परतून झाल्यानंतर आपण जो काही गर काढला होता, गराचं पाणी काढलं होतं खेकड्यांचं, सो ते पाणी ओतायचं. पण ते पाणी ओतताना हळूवार ओतायचं. अगोदर थोडंसं पाच दहा मिनटं त्याचं बसू द्यायचं ते पाणी, जेणेकरून जे काही खच वगैरे असेल तर ती खाली बसली जाते. आणि तुम्ही बघू शकता माझ्या आईने खालचं पाणी ओतलं नाही, वरचं वरचं पाणी घेतलं. आता यामध्ये पुन्हा एकदा थोडंसं पाणी ॲड करायचं आणि त्यानंतर मग हे व्यवस्थित हलवून पुन्हा फक्त वरचं पाणी ओतून घ्यायचं. खूप खालचं पाणी घ्यायचं नाही, खाली थोडीशी कच असते जी तुम्ही बघू शकता. सो अशा प्रकारे फक्त वरचं वरचं थोडं पाणी घ्यायचं आणि खालची कच अजिबात घ्यायची नाही. तर अशा पद्धतीने जे काही गर असतो आतला तोही रशामध्ये उतरला जातो आणि जी काही कच असेल ती सगळी बाजूला निघाली जाते. सो त्यानंतर मग तुमच्या आवडीनुसार तुम्ही रशाची कन्सिस्टन्सी ठेवू शकता, पाणी कमी जास्त करू शकता. पण जसं मी मगाशी म्हटलं की खूप पातळही नाही करायचा, खूप घट्टही नाही ठेवायचा, मीडियम कन्सिस्टन्सीवर हा रस्सा बनवायचा. पाणी ओतून झाल्यानंतर त्यामध्ये चवीपुरतं मीठ आणि आपले जे काही खेकड्यांचे नांगे आणि प्यादे आहेत तेही टाकून घ्यायचे.
आता खेकड्यांच्या कालवणाचं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते ती म्हणजे बऱ्याच जणांचं हे कालवण फुटतं, तर त्यामुळेही बरेच जणं बनवतच नाहीत हे कालवण की हे फुटलं जातं कालवण. तर ते फुटू नये म्हणून एक छोटीशी आणि सगळ्यात महत्त्वाची टीप म्हणजे जोपर्यंत तुम्ही कालवणाची कन्सिस्टन्सी ठरवताय, जोपर्यंत त्यामध्ये पाणी ओतताय किंवा खेकडे नांगे आपण ह्या सगळ्या गोष्टी टाकतोय तोपर्यंत गॅस अगदी बारीक ठेवायचा आणि त्यानंतरही पूर्ण उकळी येईपर्यंत कालवण कंटिन्युअसली हलवत राहायचं. जर त्याला उकळी येईपर्यंत तुम्ही व्यवस्थित हलवत राहिला तर कालवण अजिबात फुटत नाही आणि कधीच तुमचं कालवण खेकड्यांचं बिघडलं बिघडणार नाही. फक्त व्यवस्थित हलवत राहायचं आणि तुम्ही बघू शकता किती छान सुंदर असं कालवण बनलं आहे, अजिबात फुटलेलं नाही आहे, काही नाही आहे, एक संध रस्सा झालेला आहे. आणि खेकड्यांमध्ये खूप कॅल्शियम्स असतात, छान प्रोटीन्स असतात तो सो खेकडे नक्की खात जा. आणि असा हा छान खेकड्यांचा रस्सा तयार होता. सो काय मग येत आहे जेवायला. तुम्हाला जर माझे व्हिडिओज आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. सोबतच बेल आयकॉनही प्रेस करा म्हणजे मी टाकलेल्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुम्हाला येतील व एकही व्हिडिओ मिस होणार नाही. So please like, share and subscribe my channel. खेकड्यांचं कालवण तर तयार होतं. मग आईने छान ताटं बनवायला घेतली आणि छान नांगे आणि प्यादे वाढून झाले होते आणि त्यानंतर रस्सा वाढला.
या जेवायला.
तर खेकड्यांच्या रश्श्यांची मजा ही खरं तर मस्त असा भाकरीचा काला करून त्याच्यावर मस्त रस्सा ओतून खाण्यात आहे. आणि सुरुवातीला नांगे प्यादे या कशाच्याही नादाला न लागता मस्त रश्श्याचा आस्वाद घ्यायचा, रस्सा भाकरी मस्त संपवायची आणि मग प्यादे आणि नांग्याच्या नादाला लागायचं. सो चला तर मग भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. तुम्हाला जर माझे व्हिडिओज आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. सोबतच बेल आयकॉनही प्रेस करा म्हणजे मी टाकलेल्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुम्हाला येतील व एकही व्हिडिओ मिस होणार नाही. So please like, share and subscribe. Stay tune.
कसं करताय बुब्बू? कसं ओरडताय?
कसं ओरडते बाबू? किती बाबू आहेत? तीन चार आहेत होय? कुठं कुठं आहेत बब्बू? कुठं कुठं आहेत बब्बू? दोन्हीकडे पण आहेत. हो, इकडचं बुब्बू त्याच्यावर ओरडते आणि तिकडचं ह्याच्यावर ना.